आणि बघा किती मासे भेट.
तिचा रस्सा एकदम कडक लागतो, तांबडा रस्सा.
बघा तुम्ही.
वा कडक कडक एकदम.
तर हाय नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूबच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपली पूर्ण फॅमिली आहे, फक्त आपला ब्रदर आणि संजू सोडला ना तर बाकी सगळी आपली टीम आहे. बिर्याणी खाल्ली, आता मासे पकडायला चाललोय. तर आपण आता आहोत जांभूळवाडी गावाच्या शेजारी.
ये
आपापल्या मित्रांना व्हिडिओ पाठवा आवडली तर.
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला पण,
हो धन्यवाद धन्यवाद. हे मी विसरलेलो हा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सांग
लाईक पण, हा लाईक पण.
सांग.
काय
ओळख करून देतो, ओळखता तुम्ही याला?
पण दोन बारी आणावं लागेल का काय?
जो काकडी खात होता तो, सगळ्यात मोठी काकडी खात होता तो आज.
हा,
हे बघा, हे आमचे काका आहेत आणि त्यांनी जाळी पण आणली पांढारी.
येतून ते दगडीक नाही.
आवडा खुला आवडा
कुल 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 कुल.
कुल कुल.
आणि
इथं काय करतो आपण, मासे पकडतो.
आमच्या
हा हा
31st पहिल्या शेवटच्या दिवसाला आम्ही मासे पकडायला आलोय. मी
मुंबई मुंबई.
मी 31st साठी खास रत्नागिरी से आया है.
नागोठण्यावरून ढोकवाडीतून आलोय.
आणि
मैं मछली से बहुत डरता है, इसलिए अंदर नहीं जाता नदी के.
नंतर
आणि नवीन वर्षाची आम्ही मासे
मासा
डुबकी मारतो,
पकडण्याची झलक.
मासे मारायचे डुबकी मारतो.
एवढं मोठं तर मासा नाही.
ती बरीच मोठी
तिथे खवल मोठी
अरे
खवल मग काय अडकले ही ती.
ती बघ हो, ती बघ मोठी.
चल दादा,
तू जाया ना.
अरे पण तुम्ही धरायला काय आणलंय?
अरे
मासे धरायले. हा
मी चाललो.
अरे अरे तिकडं नको ना जाऊ
घुसली
पहिला मासा भेटलेला आहे.
पाहिजे.
ती. एक नंबर चांगली.
ही काढायची कशी? ही बघ कडक.
अरे वा कडक कडक एकदम.
मवडे
ते पण जास्त उचलू नका.
जाई ना
आणि मळ्याचा मासा बडा बडा एकदम.
चांगली सुरुवात झालेली आहे.
अरे नीट धर ना. अरे काहीतरी घे अंगाना.
हो बा मळ्याचा मासा,
काय नाही.
हो मळ्याचा मासा.
ही बघ उडी ते
हा काहीतरी ओढ इथे येत.
चांगली सुरुवात झाली.
तुला दाखव ना एकदा. वाव
मोये मोये.
ए मोये मोये.
यार नीट धर ना.
अरे इथे कडक मासा पकडलेले आहे. बोराव धरा, बोराव धरा, कडक मासा आहे.
मामा हळू.
बोराव कडक मासा आहे.
घे ना रे,
कडक मासा आहे, कडक मासा आहे,
मामा ते हा होतो मामा या मामा या दे.
शपथ दे खाओ.
अरे काहीतरी आणा.
मामा आधी मार हो, या मानात हात घालून होत्या असा दे असा आधी मार.
चल घरी घरी जा.
मामा आधी असा मार.
काका ते बाजू नको दावडी, हे बाजू गेला तर काय.
तेथून तो कपडा बिपडा आणायला पाहिजे होता.
आधी मारा मामा, मामा आधी मारा, तोंडातून काढा असं. हा
कडक जिवंत मासा. हा बघा, याला काय बोलतात ही?
हे बघा पहिलेच भेटले. काय बोलतात ते कमेंट करा.
हा वारली वारली.
काय बोलतात ते वारली वारली.
हिचा रस्सा एकदम कडक लागतो, तांबडा रस्सा.
तर बघा तुम्ही.
मामा दावडा
ए हातात दे ना.
लागली.
तर मित्रांनो आम्ही काय केलंय, एक नवीन टेक्निक आम्ही वापरले.
पहिल्यांदाच.
तर ती आपली जाळ होती ना मासे पकडायची जी कांडारी, ती आम्ही तिकडे आहे ना पूर्ण अशी आडवी टाकून ठेवले.
आणि मी आता मोठा मासा पोहत जातो.
आणि ही आमची 7 जणांची टीम आहे ना, ती हे पाणी आहे ना, आता आम्ही इकडे मासे असतील ह्या इथे खोल आहे ना भाग पाण्याचा, तिकडे मासे असतील तर आम्ही रांगेत असे हाकलत हाकलत लाईन मध्ये असं जाणार तिकडे, आणि तिकडे आम्ही जाळ मांडले ना तिकडे ते मासे अडकणार आणि मग नंतर आपण ते पकडणार.
काळू काळू सगळी आता लाईन इथंच यावं.
अशी आजची टेक्निक आहे. तर बघूया काय भेटतं ते. मग तू इकडचे मामा
ए जोरात जोरात वर दगड ना.
मामा कोपऱ्यात
अरे काय मासे काढतात, मळ्याचे मासे.
हा घे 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 हे घे असं काय.
लेलो लेलो,
आमचे चार चार माणसे काढतात.
हा
भरपूरच मासे भेटलेत.
तरी त्यांना काय काय कळलं नाही भाई.
तर मित्रांनो आता आम्ही मच्छी पकडून घरी आलोय. हे बघा आंघोळ गेली, कपडे वगैरे बदलले आणि बघा किती मासे भेटलेत आम्हाला. तिकडे पार्टी आहे ना, तयारी चालली, कोंबडी कापतात, पोपटीची तयारी संध्याकाळची. आणि हे बघा एकदम खतरूड असे मासे, खतरूड एकदम. बघा मामाने जास्त पकडले आणि काकाने जास्त पकडले.
मछली दिख रहा है अच्छा, बहुत दिखता है बड़ा.
<laughs>
ये देवगढ़ का समुद्र दिखता है ना. हाँ.
आपली दुपारची बिर्याणी झाली आणि रात्रीचा आता पोपटीचा प्रोग्राम आहे. मासे पण खूप पकडले आणि तुम्हाला पण व्हिडिओ बघून मजा आली. तर अशी आमची कोकणातली घर आणि घरातली माणसांची मजा धमाल मस्ती एकदम. सगळे आलेत, म्हणजे मावशी काका आहेत ना ते वासगाव ढोकवाडीवरून आले, मामा हे बघा आमचा जॉन भाई ते खेड रत्नागिरीवरून आले आणि आम्ही गंगावण्यावरून आलो नागोठणे. आणि आजोबा इथेच राहतात. हे बघा हे घर. तर चला आता पुढची प्रोसेस आहे ना तुम्ही बघून घ्या. आता पोपटी बनवूया, ती पण तुम्ही बघा, कुठेही जाऊ नका.